जय हरी बंधू भगिनींनो, आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत आहे. या वर्षाचे पहिले खग्रास चंद्रग्रहण दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी म्हणजेच उद्या भाद्रपद शुक्ल पौर्णिमेला होत आहे. तर हे होणारे खग्रास चंद्रग्रहण भारतातून सर्वत्र दिसणार आहे. या ग्रहणाचा पुण्यकाळ हा रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत राहील. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारे हे खग्रास चंद्रग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत आहे. म्हणून त्या प्रहराच्या अगोदर तीन प्रहर म्हणजे दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ते ग्रहण मोक्ष होईपर्यंत म्हणजे रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत या एवढ्या कालावधीत ग्रहणाचे वेध पाळायचे. तर ग्रहणाच्या वेध काळामध्ये स्नान करणं चांगलं आहे. देवपूजा आपण करायला पाहिजे. आपल्याला एखाद्या इष्टदेवाचा मंत्र दिलेला असेल त्या मंत्राचा जप करायला पाहिजे. सद्गुरूची कृपा आपण प्राप्त करायला पाहिजे. तसेच आपले जे वाडवडील आहेत त्यांचे जे श्राद्ध कर्म असतात ते श्राद्ध कर्म, तसेच वेद काळामध्ये पितृंच्या नावाने तर्पण करणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर वेद काळामध्ये या गोष्टी करायला पाहिजे. परंतु वेद काळामध्ये जेवण करणे निषिद्ध आहे. म्हणून दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ते रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंतच्या ग्रहण कालात शक्यतो जेवण टाळायचे आहे. कालावधी खूप मोठा आहे, परंतु नियम पाळणं आपल्यासाठी चांगलं आणि फायदेशीरच राहणार आहे. तर या काळामध्ये आपण अन्न पदार्थ खाऊ शकत नाही, परंतु मलमूत्र विसर्जन करणे, थोडीशी झोप घेणे या गोष्टी आपण करू शकतो. तर ग्रहण काळामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असे ती म्हणजे लहान मुलं, आजारी व्यक्ती आणि गर्भवती स्त्रिया. तर गर्भवती स्त्रियांना एवढ्या मोठ्या कालावधीसाठी ग्रहणयोग पाळणे किंवा ग्रहणाचे वेध पाळणे हे शक्य होत नाही. त्यांना शारीरिक त्रास वगैरे होऊ शकतो. म्हणून गर्भवती स्त्रिया असेल, लहान बालके असतील, आजारी माणसे असतील, म्हातारी माणसे असतील, तर अशा व्यक्तींनी ग्रहणाचे वेध हे उद्या संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटापासून तर ते ग्रहण पर्व काळात म्हणजे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिट.